नमो चषक अंतर्गत आज परळी येथे मॅरेथॉन स्पर्धा घेण्यात आली. या मॅरेथॉनला बीडच्या लोकप्रिय खासदार डॉक्टर प्रीतम मुंडे याही उपस्थित होत्या. खासदार डॉक्टर प्रीतम मुंडे यांच्या उपस्थितीने मॅरेथॉन स्पर्धेतील स्पर्धकांचा उत्साह वाढल्याचे दिसून आले. त्याचबरोबर नमो चषकाअंतर्गत आयोजित करण्यात आलेल्या मॅरेथॉनला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचे चित्र बघायला मिळाले. विविध गटांमध्ये मॅरेथॉन स्पर्धा झाली. विशेष म्हणजे या मॅरेथॉनमध्ये महिला वर्गाची उपस्थिती प्रचंड प्रमाणात दिसून येत होती. त्याचबरोबर स्वतः खासदार डॉक्टर प्रीतम मुंडे यांनीही मॅने मॅरेथॉनमध्ये सहभाग घेत उपस्थित सर्वांचाच उत्साह वाढवला. एक प्रकारे खासदारांसमवेत परळीकर धावल्याचे चित्र आजच्या मॅरेथॉनमुळे बघायला मिळाले.
समोरून पळणारे ते सगळे सरकार.